नमस्कार, मी आलो आहे बी जे माध्यमिक विद्यालयामध्ये आणि या ठिकाणी एक कॅम्प आलेला आहे धरणगाव कॉलेजचा आणि या ठिकाणी या विद्यार्थिनी छानपैकी स्वयंपाक करताय, गरमागरम पोळ्या करतायत. काय बेत आहे आज? सांगा सांगा, तुमचं नाव सांगा आणि काय बेत आहे तुमचं आज?
हाय, मी मीना आहे. मला पोळ्या टाकताना खूप मजा येते. मी घरी कधी पोळ्या टाकल्या नाही, पण इथं टाकताना खूप मजा येते.
वा.
माझे नाव अनिता. मला पण खूप मजा येत आहे पोळ्या टाकायला आणि खूप छान वाटतंय.
बरं. पहिल्यांदा कोण प- लाटण्याचा आणि अ, टाकण्याचा जो अनुभव आहे पोळ्या शेकण्याचा पहिल्यांदा करतोय आम्ही, असं कोण कोण इथं?
पहिल्यांदा तर कोणीच करत
नाही ना?
नाही.
वा वा, म्हणजे तुम्ही अभ्यासही करता आणि घरी कामही करता. चला, कुठल्या कॉलेजचा हा कॅम्प आला या ठिकाणी?
कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, धरणगाव.
हा, तर अ, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय धरणगाव येथील ह्या विद्यार्थिनी आहेत. अ, खूप छान गोल अशा गोल गिटिंग अशा पोळ्या त्या टाकतायत आणि मला असं वाटतं आपल्या आईला आईला मदत व्हायलाच हवी. आणि भाजी कसली मग आज?
मिक्स.
मिक्स डाळ. मिक्स डाळ आहे का? बरं बरं, चला, जमलं तर मी पण अ, तुमच्या या सोहळ्यामध्ये संपन्न होईल. छान चव तुमच्या हाताची आहे, त्यात ब- शंकाच नाही.
नक्की या सर.
चला, तुमच्या शिबिरार्थी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या न्यूज खानदेश वार्तातर्फे.
Thank you sir.
धन्यवाद.